नवी मुंबई राज आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिवंगत लोकनेते दि बा पाटील यांचं नाव देण्याची मागणी ही पुन्हा जोर धरू लागली आहे. हा निर्णय झाला नाही तर नवी मुंबई विमानतळावरून एकही विमान उडू दिलं जाणार नाही, असा इशारा खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी केंद्र सरकारला दिलाय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून येत्या पंचवीस डिसेंबरपासून देशांतर्गत विमानसेवा सुरू होणार आहे. या विमानतळाच्या नामकरणाच्या मागणीसाठी बावीस डिसेंबरपासून भिवंडीचा मानकोली नाका ते विमानतळापर्यंत पदयात्रा आंदोलन काढण्यात येणार आहे. हे आंदोलन कार, बाईक किंवा वाहनातून नव्हे तर भूमिपुत्र पायी चालत करणार असल्याचं खासदार बाळ्यामामा यांनी स्पष्ट केलं.
मोर्चाला भिवंडीतून मानकुली नाक्यावरून सुरुवात होईल आणि यावेळेस हा मोर्चा कार किंवा बाईकने न जाता सगळेच समाज बांधव, सगळेच भूमिपुत्र इथून चालत निघणार आहोत. ते थेट विमानतळावर धडक देण्यासाठी जाणार आहोत. पंचवीस तारखेच्या आत कुठल्याही परिस्थितीत हे नामांतरण झालं नाही तर जसं आम्ही म्हटलं की आमचा तीव्र विरोध असेल, निषेध असेल आणि या विमानतळावरून कुठलंही विमान उडणार नाही, अशा प्रकारची भूमिका ही सगळ्या स्थानिक भूमिपुत्रांची झालेली आहे.